नमस्कार. उन्हाळा आला की आंब्याचा हंगाम सुरू होतो आणि त्याबरोबरच येतो सगळ्यांचा आवडता गोड रसरशीत आमरस. महाराष्ट्रात आमरस हा एक विशेष जेवणाचा भाग मानला जातो आणि गरमागरम पुऱ्यांसोबत सर्व करणारा थंड आमरस म्हणजे एक अनोखा स्वानुभवच असतो. आज आपण पाहणार आहोत पारंपरिक पद्धतीने बनवलेली अगदी सोपी आणि चविष्ट अशी आमरसाची रेसिपी. यासाठी मी 7 आंबे घेतलेली. ही आंबे स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि त्यानंतरच याची मी अशा प्रकारे साल काढून घेणार आहेत. आणि हा राजापुरी आंबा आहे आणि याचा रससुद्धा जास्त पडतो, त्यामुळे मी ह्याच आंब्याचा रस करते आणि मार्केटमध्ये सुद्धा हेच आंबे उपलब्ध आहेत, त्यामुळे ह्याच आंब्यांचा मी आज रस बनवला आहे. आणि हे अशा प्रकारे साल काढून घेतले की गर आपल्याला झटपट काढता येतो आणि तो गर वायासुद्धा जात नाही, म्हणून मी अशा प्रकारे सर्व आंब्याची अशी साल काढून घेतली आहेत. आता यानंतर आपण आंब्यांचा गर वेगळा करणार आहे. आंब्यांचा गर एका मोठ्या परातीत आपण काढून घेणार आहे. अशा प्रकारे सर्व गर जो आहे तो असा काढून घेतलेला आहे, म्हणजे कोयला आंब्यांचा गरसुद्धा राहत नाही. संपूर्ण कोयीचा गर छान असा निघला जातो. सुरीने काढल्यामुळं तो गर संपूर्ण असा निघला जातो. आणि ज्यावेळेस आपण हाताने कोयीचा गर काढतो त्यावेळेस कोयीला गर तसाच राहतो, त्यामुळं आपण जर असं सुरीने काढला तर तो झटपट असा काढला पण जातो आणि जास्त मेहनत पण लागत नाही. आणि हा जो रस आहे हा पण फ्रीजमध्ये जर स्टोअर करायचा असेल तर तो स्टीलच्या भांड्यामध्येच स्टोअर करायचा आहे किंवा मग काचेच्या बाऊलमध्ये जरी स्टोअर केला तरी चालतो, नाहीतर मग बाकीच्या भांड्यांमध्ये तो जो रस आहे तो काळा पडतो, त्यामुळे आपण हे यासाठी स्टीलचे भांडे किंवा मग काचेचे भांड्याचाच वापर करायचा आहे. शक्यतो आपल्याला ज्यावेळेस रस खायचा आहे त्यावेळेसच ताजा ताजा आपण हा रस बनवायचा आहे. अशा पद्धतीने जर बनवला तर तो रूम टेम्परेचरसुद्धा एक दिवस छान असा राहतो, काळा पडत नाही. यातला अर्धा गर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहेत आणि संपूर्ण मिक्सरला हा गर जो आहे तो असा आपण फिरवून घेणार आहेत आणि त्याचा रस तयार करणार आहेत.
यानंतर यामध्ये साखर वापरणार आहे आणि तुम्हाला जसं गोड हवं असेल त्या पद्धतीने तुम्ही यामध्ये साखर टाकू शकता. आंबे जर जास्त गोड असेल तर एकदम कमी साखर टाकली तरी चालेल. मी जास्त आंबे असल्यामुळं एक वाटीभर साखर यामध्ये वापरलेली आहे. आता यानंतर यामध्ये दूध घालणार आहे. एक वाटीभरच मी दुधाचा वापर यामध्ये केला आहे. तुम्ही दुधाऐवजी पाणीसुद्धा यामध्ये वापरू शकता. आणि हे मिक्सरचं झाकण लावून आपण मिक्सरमध्ये अशा प्रकारे फिरवून घेणार आहे. छान असा रस एक मिक्सरमध्ये तयार होतो आणि बघू शकता तुम्ही की हे 1-2 मिनटं छान असं हे मिक्सरमध्ये हा रस फिरवून घेतल्यानंतर खूप छान असा घट्टसर असा रस तयार होतो. आणि हे बघू शकता तुम्ही की रसाची सुद्धा किती छान अशी कन्सिस्टन्सी आली आहे. आणि सर्व रस जो आहे, सर्व जो गर आहे तो सुद्धा मी अशाच प्रकारे मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेतला आहे. आणि आता एका बाउलमध्ये आपण हा रस काढून घेणार आहे. असा हा रस एका बाउलमध्ये काढून आपण फ्रीजमध्ये ठेवून देणार आहेत. आणि ताजा ताजाच अशा प्रकारे रस बनवायचा आहे आणि लगेचच तो खायचा आहे. तर अशा पद्धतीने अगदी सोप्या आणि पारंपरिक पद्धतीने आपण गोडसर चवदार आमरस तयार केला आहे. उन्हाळ्यात आपल्या जेवणात एक वेगळीच रंगत आणणारा हा आमरस गरम गरम पुऱ्यासोबत खाण्याची मज्जा काही औरच असते. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर नक्की करून बघा आणि तुमचा अनुभव शेअर करा. अशाच आणखी चविष्ट रेसिपीसाठी पाहत रहा. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.